नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकन खरडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा कप फ्रेश दही घेतलेला आहे. अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे. चिकनवरती आपण हळद काढून घेऊया. चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. आपण जे दही घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. लिंबू सुद्धा आपण यावरती असं पिळून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस इथे आपण व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चिकन अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत चिकन खरड्यासाठी लागणारा आपण खरडा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 5 ते 7 काळी मिरी घेतली आहे, 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून धने, 1 मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 1 इंच आल्याचा तुकडा बारीक चिरलाय, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण सर्व जिन्नस काढून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला गरजेनुसार पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपला खरडा बनून तयार झालेला आहे, बाजूला ठेवून घेऊया. अर्धा तास झालेला आहे, आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये मी 4 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला 2 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, 1 मसाला वेलची, 2 लवंग, 1 तुकडा जावित्री, 1 तुकडा दालचिनी आणि 2 तमालपत्र घेतलेले आहेत तुकडे करून, हे सुद्धा यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यावरतीच आपण 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा काढून घेणार आहोत. कांदा छान लाल होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत.
कांदा लवकर शिजावा यासाठी आपण कांद्यामध्ये मीठ काढून घेणार आहोत. तर चवीनुसार मी यामध्ये मीठ काढून घेते. चिकन मॅरिनेट करताना आपण मीठ अगोदरच काढलेलं होतं, त्यामुळे इथे आपण कांद्यापुरतंच मीठ काढून घेणार आहोत. आता आपण कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान लाल होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण सर्व चिकन काढून घेतलेलं आहे. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन इथे आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. भांड्यामध्ये थोडासा मसाला उरलेला, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. गॅस इथे आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी गाळून घ्यायचं आहे. आता आपण बारीक गॅसवरतीच चिकन व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. इथे आपण चिकन बारीक गॅसवरती 8 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, चिकनला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्येच आपण खरडा जो तयार करून घेतलेला आहे तो काढून घेणार आहोत. तर सर्व खरडा मी यामध्ये काढून घेते. सर्व खरडा इथे आपण चिकनवरती काढून घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, चिकनला एवढं पाणी सुटलेलं आहे. आपण अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर व्यवस्थित आपल्याला खरडा चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यावरती आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे. वरती पाणी अजिबात टाकायचं नाहीये आणि तसंच आपल्याला आणखीन 5 मिनिटांसाठी हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, चिकन मधलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. एवढं आपण थपथपीत हे ठेवून घेणार आहोत. यामध्ये आता आपण अर्धा टीस्पून इतका गरम मसाला काढून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम मसाला इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. चिकन सुद्धा आपलं इथे छान शिजलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. यामध्ये मी एक फॉइलचा तुकडा ठेवून घेते आणि यामध्ये गरम केलेला कोळसा ठेवून घेते. यावरती आपल्याला थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं आहे.
आणि यावरती झाकून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी आपण याला धुंगारा देऊन घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपला चिकन खरडा बनून तयार झालेला आहे. आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला गरमागरम चिकन खरडा बनून तयार झालेला आहे. दिसायला जितका सुंदर दिसतोय तेवढाच चवीला देखील अप्रतिम लागतो. तर हा चिकन खरडा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, इंद्रायणी भातासोबत किंवा बासमती भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.